पडक्या बंगल्यातील रात्र भाग एक. विराज आणि त्याचे मित्र अजय, रोहित, राजेश आणि तन्वी एका लांब पावसाळी ट्रिपवर कारने निघाले होते. त्यांच्या प्रवासादरम्यान रात्री अचानक जोरदार पाऊस सुरू झाला. रस्ता पूर्णतः अंधारात आणि पावसात बुडाला होता. ते दुपारी जवळच्या शहरातून निघाले होते आणि रात्री दहा-साडेदहा वाजेपर्यंत आपण सहज हिल स्टेशनवर पोहोचू असे त्यांना वाटत होते. परंतु अनपेक्षितपणे आलेल्या त्या पावसाने त्यांचे अंदाज चुकीचे ठरले आणि ज्या गोष्टीची भीती होती तीच झाली. त्यांची कार झटके देऊन एका आडमार्गावर बंद पडली. या मार्गावरून यापूर्वी ते कधीही गेले नव्हते, परंतु या वेळेस शॉर्टकट म्हणून ते या छोट्याशा रस्त्याने निघाले होते. जोराचे वादळ सुरू झाले. विराज आणि रोहित यांना गाडीच्या इंजिनची थोडीफार कल्पना होती. त्यामुळे त्यांनी गाडी दुरुस्त करण्याचा प्रयत्न केला, परंतु गाडी दुरुस्त झाली नाही. शेवटी गाडीचे दरवाजे बंद करून आपापल्या सॅक घेऊन ते चालू लागले. चालता चाल चालत जाऊन पुढे त्यांना एक पडका बंगला दिसला. पावसापासून बचाव करण्यासाठी त्यांनी त्या बंगल्यात रात्रभर थांबण्याचे ठरवले. विशेष म्हणजे एकाच्याही मोबाईलला सिग्नल येत नव्हता. सकाळपर्यंत बंगल्यात थांबून मग काहीतरी करता येणार होते. पावसात गाडीचे सर्व दार दार सर्व दार बंद करून गाडीमध्ये झोपून राहणे हे सुद्धा तसे धोक्याचे होते, कारण आजूबाजूला मोठमोठी झाडे होती. एखादे झाड गाडीवर पडले तर ते नुकसानकारक ठरणार होते. शेजारी पाजारी चौकशी करावी असे काही नव्हते, कारण आजूबाजूला काही पडक्या झोपड्या दिसत होत्या, परंतु तेथे कोणी राहत असेल याची शक्यता वाटत नव्हती. बंगल्याकडे बघून खूप भकास वाटत होते. त्यातच मुसळ मुसळीएवढ्या जाड थेंबांनी बनलेला तो जोरदार पडत हो पडणारा पाऊस ते वातावरण आणि गढूळ करत होता. त्या बंगल्याच्या बाहेरच्या भागातील कोसळलेल्या भिंती आणि झाडांनी गच्च झालेले छप्पर हे बघून त्या सर्वांच्या अंगावर काटा आल्याशिवाय राहिला नाही. बंगल्याच्या खिडक्यांचे दरवाजे वाऱ्यामुळे ताड ताड आपटत होते.
दोघांनी आपल्या जवळची टॉर्च ऑन केली आणि अर्धवट उघड्या मुख्य भक्कम दरवाजातून बंगल्यात पाऊल टाकले. आतून थंडगार वाऱ्याची झुळूक आली. आत शिरताच त्यांनी एक मोठा हॉल पाहिला, ज्यात ज्याच्या भिंतीवर काळसर डाग आणि अस्पष्ट चित्रे होती. ती चित्रे बघून सर्वांच्या अंगावर काटा आला, कारण त्या चित्रांच्या कॅनव्हासवर जणू भीतीची अंधकार उतरलेली होती. तेथे एकूण चार चित्रे लावलेली होती. पहिल्या चित्रात बाईचा चेहरा होता, जिचे डोळे प्रचंड मोठे आणि पोकळ होते, जणू काळ्या खोल विहिरीसारखे. तिच्या चेहऱ्यावर एक वेदनादायी स्मित होते आणि तिच्या डोक्यावरच्या गडद रंगाच्या केसांमध्ये हाताचा आकार दिसत होता, जणू कोणीतरी तिला ओढून नेत आहे. त्यांना ते बघावले जात नव्हते, परंतु त्यांची नजर जणू काही त्या चित्रांवरच आपोआप खिळली होती. ते सर्वजण त्या चित्रांवरून नजर बाजूला हटवूच शकत नव्हते. दुसऱ्या चित्रात एक जुन्या खोलीचे दृश्य होते, ज्यात एक पल पलंग आहे आणि त्या पलंगावर एक लहान मुलगी बसलेली आहे. ती फक्त पाठमोरी दिसत दिसते, पण तिच्या पाठीवर रक्ताचे हाताचे ठसे आहेत. आणि खोलीच्या एका कोपऱ्यात अस्पष्ट आणि विचित्र आकाराची धूसर छाया दिसते, जी हळूहळू तिच्याजवळ सरकत आहे असे दिसते. तिसरे चित्र होते एका विशाल झाडाचे, ज्या झाडाला मानवी हात आणि चेहऱ्याचा आकार आहे. झाडाच्या फांद्या जणू जिवंत असल्यासारख्या खाली वाकलेल्या आहेत आणि त्या एका माणसाला पकडून गुदमरवत मारत आहेत. झाडाच्या खोडावर कोरलेले असंख्य डोळे पाहणाऱ्याला सतत नजरबंद करत असल्याची भावना देत होते. पुढचे चित्र एका समुद्राचे होते, जो लालसर दिसत होता आणि त्या समुद्रातून हजारो हात उभे राहिले होते, जणू काही प्राण वाचवण्यासाठी हे हाक मारत आहेत. आकाश काळसर होते आणि त्यात फक्त एकच पक्षी, काळा पक्षी दिसतो, जो खाली त्या समुद्रात बुडणाऱ्या हातांकडे एकटक बघतो आहे. हॉलमधील प्रत्येक चित्र पाहणाऱ्याला ते जिवंत आहेत असे वाटत होते. त्या चित्रांच्या भोवतीच एक थंड वारा फिरला आणि काही वेळाने वाटू लागले की त्या चित्रातून काहीतरी बाहेर येण्याचा प्रयत्न करत आहे. कोणीतरी एकेकाळी येथे राहिले असेल, बहुतेक एक दुःखी चित्रकार, तन्वीने चित्राकडे बघत म्हटले. त्या क्षणी एक भयंकर गोष्ट घडली. हॉलमधला टांगलेला झुंबर अचानक हलू लागला, जणू कोणीतरी अदृश्य हातांनी त्याला स्पर्श केला होता. सगळे एकमेकांकडे भेदरलेल्या नजरेने पाहत होते. एक दोन वेळा तो झुंबर अग्नीच्या ज्वाळांनी पेटल्यासारखा दिसला आणि विझला. आपण येथे राहणं धोकादायक आहे, अजय घाबरलेल्या स्वरात म्हणाला. पण गडगडणाऱ्या विजांच्या आवाजात कोणी बाहेर पडण्याचं धाडस करू शकत नव्हतं. स्टोरी कशी वाटली? लाईक, शेअर, कमेंट करून सांगा.